ठाण्याच्या राड्याचे कोल्हापुरात पडसाद उमटले आहेत. संतप्त उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांकडून राडा घालण्यात आलाय. उबाठा गटाच्या सेनेच्या यावेळेस या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनसेच्या शाखांना काळं फासलंय. मनसेच्या शाखेवरील बॅनरही फाडण्यात आलाय. ठाण्यातील राड्याचे कोल्हापुरात पडसाद उमटल्याचे पाहायला मिळाले आहेत. संतप्त ठाकरे गटाच्या शिवसैनिकांकडून राडा घालण्यात आलाय, तर ठाकरे गटाकडून मनसेच्या शाखांना काळं फासण्यात आलंय. तसेच या ठिकाणच्या बॅनरवर देखील यावेळेस हल्ला करण्यात आलाय, बॅनर्सही फाडण्यात आले. कोल्हापुरात ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. ठाण्यातील राड्यानंतर कोल्हापुरातील काही ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी राडा केला आहे, तर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मनसेच्या शाखांना काळं फासण्यात आलं. शिवाय शाखेवरील बॅनरही फाडण्यात आले. ठाण्यात काल मनसेच्या कार्यकर्त्यांकडून खरं तर उद्धव ठाकरे गटाच्या मेळाव्यात जाणाऱ्या गाड्यांवर, गाड्यांच्या ताफ्यावर दगडफेक तसेच नारळ फेकण्यात आले होते, राडा घालण्यात आला होता आणि त्याच राड्याचे पडसाद कुठेतरी कोल्हापुरात देखील उमटले आहेत. कारण कोल्हापुरात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राडा घातलाय. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मनसेच्या शाखांना काळं फासण्यात आलंय, तर शाखेवरील बॅनर्स देखील फाडण्यात आले. पोलिसांकडून देखील खबरदारी घेतली जाते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत आपल्यासोबत. विशाल, नेमकं काय घडलंय? कारण ठाण्याच्या राड्याचे कोल्हापुरात पडसाद उमटल्याचे पाहायला मिळतात.
वर्षा, काल रात्री रात्री रात्रीच्या सुमारास उशिरा शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मनसेच्या फलकावर काळं फासत तोडफोड केल्याची घटना घडली. खरं तर उद्धव उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर जी जी संपूर्ण जी संतप्त प्रतिक्रिया उमटलेली होती त्याच्याच विरोधात कोल्हापुरात ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं. या संपूर्ण परिस्थितीनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलीस देखील सध्या अनेक ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर कोणतीही इतर कोणतीही घटना घडू नये याचा खबरदारी देखील याची खबरदारी देखील पोलीस घेत आहेत. वर्षा.
निश्चितच विशाल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.